मंडणगड तालुक्यातील शिरगाव या ठिकाणी वॅगनार गाडीचा भीषण अपघात, दोघांचा जागीच मृत्यू तर दोन जण जखमी. शिरगावमध्ये भीषण अपघात. मंडणगड तालुक्यातील शिरगाव येथे आज पहाटे चार ते पाचच्या सुमारास वॅगनार गाडीचा भीषण अपघात झाला. एम एच झिरो आठ ए एक्स पंच्याण्णव एकोणनव्वद क्रमांकाची ही गाडी मंडणगड तालुक्याच्या दिशेने येत असताना अचानक नियंत्रण सुटून रस्त्याच्या कडेला जोरदार चरामध्ये पलटी झाली. गाडीत प्रमोद मुकुंद लिमये केळशी, ओंकार प्रमोद लिमये केळशी, शंकर करमरकर मूळ गाव राजापूर सध्या दापोली आणि हर्षदा जोशी टिळकआळी रत्नागिरी हे प्रवासी प्रवास करत होते. अपघातामध्ये शंकर करमरकर वय पन्नास आणि हर्षदा जोशी वय सत्तर यांचा जागीच मृत्यू झाला, तर प्रमोद लिमये आणि ओंकार लिमये हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालय मंडणगड येथे उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच मंडणगड पोलीस दल तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गाडीत अडकलेल्या प्रवाशांना वेगाने बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस तपास सुरू आहे. या दुर्घटनेने मंडणगड तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.